प्रदेश भारतीय जनता पक्ष ओबीसी मोर्चातर्फे प्रदेश उपाध्यक्ष शामकांत ईशी यांच्या नेतृत्वाखाली विद्यार्थ्यांसाठी महाज्योती फ्री टॅब साठी मोफत ऑनलाईन अर्ज भरण्याचे शिबिर व महाज्योती ऑनलाईन प्रशिक्षण योजना अंतर्गत संताजी चौक, चौधरी गल्ली, शिरपूर येथे कॅम्प आयोजित करण्यात आला होता. या शिबिराचा विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येने सहभागी होऊन नोंदणी केली. सन 2025 यावर्षी 10वी उत्तीर्ण होऊन 11वी विज्ञान सायन्स शाखेत प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांसाठी माजी मंत्री आमदार अमरीशभाई पटेल, आमदार काशीराम पावरा, माननीय नगराध्यक्ष भूपेशभाई पटेल, युवा नेते चिंतनभाई पटेल, माननीय उपनगराध्यक्ष राजगोपाल भंडारी यांच्या मार्गदर्शनाखाली प्रदेश भारतीय जनता पक्ष ओबीसी मोर्चातर्फे OBC, VJ, NT, SBC व नॉन क्रिमिलेयर वर्गातील विद्यार्थी व विद्यार्थिनींना पुढील शिक्षणासाठी मोफत टॅब महाराष्ट्र शासनाच्या योजनेअंतर्गत शासनातर्फे देण्यात येणार आहेत. त्यासाठी महाज्योती फ्री टॅबसाठी ऑनलाईन अर्ज करावे लागणार आहेत. त्यासाठी भाजप ओबीसी मोर्चातर्फे प्रदेश उपाध्यक्ष शामकांत ईशी व माजी उपनगराध्यक्षा छायाताई ईशी यांच्या नेतृत्वाखाली विशेष कॅम्प संताजी चौक, चौधरी गल्ली, शिरपूर येथे आयोजित करण्यात आला होता. यात 100 विद्यार्थ्यांनी सहभाग घेऊन नोंदणी केली. या शिबिराचे उद्घाटन उपनगराध्यक्ष तथा RC Patel संकुलाचे उपाध्यक्ष राजगोपालजी भंडारी यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी धुळे जिल्हा भाजप माजी अध्यक्ष बबनराव चौधरी होते. राजगोपाल भंडारी व बबनराव चौधरी यांनी आपल्या मनोगतात शामकांत ईशी हे विविध शासकीय योजना वेळोवेळी राबवून लोकांना लाभ मिळवून देण्यासाठी प्रयत्नशील राहून लाभ मिळवून देण्याचे काम ते अविरतपणे करीत आहेत. त्यांचे कार्य उल्लेखनीय असल्याचे सांगून त्यांच्या व पदाधिकाऱ्यांचे कौतुक करण्यात आले. तर या शिबिरास विद्यार्थी व पालक यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून शिबिराचा लाभ घेऊन मोफत टॅबची नोंदणी केली. Majha Khandesh News bureau, Shirpur.
सन 2025 म्हणजे 10वी उत्तीर्ण झालेले व 11वी सायन्समध्ये प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांसाठी महाराष्ट्र शासनाच्या महाज्योती फ्री टॅब मोफत नोंदणी शिबिराच्या देण्यात येणार. त्यासाठी मोफत नोंदणी शिबिराचे आयोजन विद्यार्थ्यांच्या सुविधेसाठी करण्यात आलं आहे. त्यासाठी भारतीय जनता पार्टी ओबीसी मोर्चातर्फे या ठिकाणी आयोजन करण्यात आलेले आहे. या कार्यक्रमामुळे विद्यार्थ्यांना आज घरी बसल्या मोफत नावनोंदणी होत आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांना टॅब मिळण्याची एक संधी उपलब्ध आहे, कारण विद्यार्थ्यांकडून हे होत नसल्यामुळे आणि त्याची मुदत 20 जुलैपर्यंत असल्यामुळे आम्ही या शिबिराचे आयोजन केलं. यात जवळजवळ 100च्या वर विद्यार्थ्यांची नोंदणी या ठिकाणी झालेली आहे आणि एक सर्व जाती धर्मातील लोकांनी या ठिकाणी प्रतिसाद मिळालेला आहे. खूप मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते आणि प्रत्येक प्रभागातील, एरियातील, शहरातील सह ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांनी या सहभाग नोंदवला आणि यासाठी सर्व शिक्षक वृंद आणि सर्व परिसरातील कार्यकर्ते यांचे सहकार्य लाभलेलं आहे.